महापालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि सकाळपासूनच खासदार Arvind Sawant जे आहे ते आढावा घेत फिरत आहे. कशा पद्धतीने परिस्थिती आहे आपण त्यांच्याकडे जाणू. सर, काय सांगणार, कशा पद्धतीने परिस्थिती आपण स्वतः सकाळपासून फिरतायत?
प्रचंड उत्साह पाहतोय मी, लोकांच्या मनामध्ये असले एक तिडीक आणि राग पण पाहतोय. आदरणीय उद्धव साहेब, राजसाहेब एकत्र आल्यानंतर आधीच आनंद झाला होता आणि परवा या सभा झाल्यानंतर मात्र लोकांना कळलं की आता मात्र एकत्र राहिलं पाहिजे कुठल्याही परिस्थितीत. आणि लोक उत्साहाने येऊन मतदान, आणि काही परिचय पण नसतो, मला ओळखत असतील, मी काय सगळ्यांना नावाने साहेब केला मतदान बघा बघा असं सुटतात, तेव्हा एक लक्षात येतो, you can smell it the victory. तसं ती आपल्याला विजय दिसतो, समोर दिसायला लागतो. आणि बघा येत सगळे कसे उभे आहेत, चेहरे कसे आहेत बघा, म्हणजे सगळ्यांच्या मनामध्ये एक आनंद आहे, उत्साह आहे आणि त्यांना शिवसेना मनसे राष्ट्रवादीच्या उमेदवाराला विजयी करण्याचा ध्यास आणि पण त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे तिथे बसून कडवटपणे मतदारांना आणून मतदान करताय.
सर, पण आपण जसं सांगितलं की राजसाहेब सोबत आलेले आहेत, मात्र काल उदय सामंत यांनी असं सांगितलं की उद्धव ठाकरे यांनी भूलथापा दिल्या, त्यामुळं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले. राज ठाकरे यांच्यासोबत आमचं बोलणं सुद्धा सुरू होतं.
<laughs> मला वाटतं क्रेडिबिलिटी नावाचा एक शब्द आहे इंग्रजीमध्ये, ज्यांचं चरित्र आणि चारित्र्य स्वतःच ते बोलता पाहिजे आणि पाठी सुरा खूप असणारे पळपुटे आहेत ते सगळे. ते पार्लमेंटमध्ये बोललो होतो, हिंदुत्व में भगोडे नहीं होते, तर भगोडा काय का दुसरे को भगोडा. त्यामुळे तुमचं चरित्र काय आहे? तुम्ही थापा देऊनच गेलात ना, काय करताय काय? थापा देण्याचंच काम चालू आहे. अगदी देशाच्या पंतप्रधानांपासून तळागाळातल्या माणसांपर्यंत थापा देणं एवढंच काम सुरू आहे. तुम्हाला जनाची नाही मनाची काहीच वाटत नाही. तुम्ही अखंड भ्रष्टाचारात बुडालेल्या माणसांवर आरोप तुम्हीच केले, तुम्हीच गाडीवर पुरावेत म्हणून सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी चक्की पिसिंग म्हणाले, मांडीला मांडी लावून बसले. देशाच्या पंतप्रधानांनी बाहेर राजकीय बोलणं ठीक आहे, पार्लमेंटमध्ये बोलले, अशोक चव्हाणांचं नाव घेऊन बोलले, 75,000 करोड का घोटाळा हुआ म्हणाले. चरित्र आहे तुम्हाला, तुमचं स्वतःचं चरित्र सुधारा आणि मग आरोप करा दुसऱ्यांवर.
सर, अनेक जागांवरती शाई पुसली जाते असा आरोप केला जातोय, शिवसेनेकडनं केला गेलेला आहे. स्वतः राज ठाकरे सुद्धा बोललेले की मार्कर पेनचा वापर केला गेलेला आहे. अनेक वेळा शाई लावली जाते होती, पण आता मार्कर लावले जाते आणि त्याच्यामुळे जे आहे ते बोटावरची शाई जी आहे ती पुसली जाते असा आरोप केला जातोय.
खरं आहे, तुम्हाला सांगतो, नुसतं शाही पुरता नाही आहे बरं हा विषय. तुम्ही मतदार याद्या बघा. मी काल रात्री सुद्धा जवळजवळ 1-1.5 वाजेपर्यंत फिरत होतो, अनेक शाखांना रात्री सुद्धा भेटी दिल्या. आणि मतदार यादीतलं घोळ तर मला आम्ही जे सांगत असतो ना, माध्यमांना विनंती आहे, सत्य दाखवा बरं का. मी काल वरळीच्या शाखेत आणि त्या शाखेमध्ये आमच्या पद्मजा चेंबूरकर उभे आहेत, यादी आली, यादीत एकूण मतदार किती? 1204. यादीमध्ये यादीचा क्रमांक 34, त्या 34 क्रमांकाचे 704, यादीचा क्रमांक 57 पुढचा, त्याच्या पुढचा यादीचा क्रमांक 97, हे सगळे एका यादीत. आणि त्याची उरलेली माणसं कुठे? थोडी इकडे थोडी तिकडे. टेबलवरचा माणूस गोंधळलेला आहे. तुमचा ऍप बंद आहे बरं, पोर्टलवर जा तुम्ही, ऍप बंद आहे त्यांचं. मग लोकांनी शोधायचं कुठं? मी सकाळी मतदान करायला गेलो तर माझ्या शिवडीतला माणूस मला ऍपवर दाखवतो, साहेब बघा माझा नंबर आहे 183 नंबर आहे. हे सांगतात तिकडे नाही, तुम्ही 44 मध्ये जा, 44 मध्ये सांगतात तुझं नावच नाहीये. काय करेल सांगा मला? म्हणजे तुम्ही जाणीवपूर्वक हा गोळ घालता. तुम्हाला माहिती आहे आता मराठी माणूस पेटून उठलाय. कशाला? भूमिपुत्र पेटून उठलाय. त्या भूमिपुत्रांमध्ये पिढ्यानपिढ्या राहणारी माणसं आहेत सगळी. त्यांना असं वाटतं आम्ही इतके वर्ष गुण्यागोविंदाने राहतोय ना, मग कशाला तुम्ही बिबा घालता मध्ये? तर हे सगळे पेटून उठलेले आहेत. ते मतदान होऊ नये यासाठी असा गोंधळ घालून ठेवायचा. मग तो माणूस 4 वेळा नाचला का निघून जातो ना. हे पण कटकारस्थ नाही की नाही सांगा? हा कपटीपणा आहे. आणि कपट कोण करू शकतो? देशामध्ये एकच पक्ष आहे ना, कपटी कारस्थानी. त्याच्याविषयी पलीकडे काय बोललं पाहिजे आणखी? एवढे सौजन्यपूर्वक शब्द आहेत तेवढेच वापरू शकतो.
नाही, पण मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलेलं आहे की उद्याचा जो लागणारा निकाल आहे त्या निकालासाठी काहीतरी पुरावा हवं किंवा काहीतरी विरोधकांना सांगायला पाहिजे की कशामुळे हरलो, त्यामुळे हा सगळा प्रकार केला जातोय.
आम्ही सत्य बोलतो, तुम्ही सत्य बोलायला काहीतरी शिका. मी आता तुमच्या पंतप्रधानपासून त्यांचंच नाव घेऊन बोलतो आता. हो, चक्की पीसीचं काय झालं सांगा. आयुष्यात सत्य काहीतरी बोला. तुमचं आणि सत्याचा वावडा आहे, तुमचं फक्त सत्तेची चक्की आहे, सत्याशी वावडा आहे, सत्तेची सख्खी आहे. सत्तेसाठी काही करीन. इतका घाणेरडा म्हणजे महाराष्ट्राचे बघा, 1968 पासून मी काम करतोय. 1968 ची मला संबंधारी पहिली निवडणूक, तेव्हा मी या चौक सभा घ्यायचो. आज 1968 ते 2025 एवढ्या निवडणुका बघितल्या. एवढ्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांनी सांगावं, तेही माझ्यावर आमदार होते, मी आमदारही होतो पूर्वी, सांगावं त्यांनी बिनविरोध किती आले होते, असे आले होते का कधी? तुम्ही 2 दिवस दाखवताय ना पैसेवाटप आणि पुढे नाव नाही सांगत. तुम्ही पण फार चालक आहात, तुम्हाला दम दिलेला असेल वरून, हे जे पैसे मिळाले कोणी पकडलेला माणूस कोणाचा होता सांगा ना. नाही सांगत. लाडवावर सिम्बॉल होता, निशाणी होती म्हणून कळलं बरं लाडू कोणाचे ते. बाकी तुम्ही सांगत नाहीयेत. कुणाचं तरी आमच्यासारख्याच एखादं चुकून मुकून काहीतरी सापडलं तर खरं नसताना त्याचं 10 वेळा बातमी दाखवता. आणि यांचे पैसे त्या पनवेल बिनवेल पासून लोक कुठला मतदारसंघ सांगू? नाशिक घ्या, पनवेल घ्या, पेण घ्या, कल्याण घ्या, डोंबिवली घ्या, ठाणे घ्या, मुंबई घ्या, कुठे पैसे वाटत नाही. आणतात कोणाकडे पैसे, आहेत कोणाकडे मुळात?
गडगंज पैसा कोणाकडे आहे कळतंय ना? त्यांना एक सांगा, मराठी माणूस एवढा लाचार नाही झालाय. तुम्ही लाचार असाल, तुम्ही निर्लज्ज असाल, आम्ही नाही, असा हा मराठी माणूस बोलतो. कळलं का? तुम्ही निर्लज्ज असाल, तुम्ही विकाऊ असाल, आम्ही नाही, असा हा मराठी माणूस आहे. तो मतदान करतोय. चालेल.
धन्यवाद. जब मराठी माणूस जो आहे तो आता विकाऊ नाही आहे आणि मराठी माणूस एकत्र आलेला आहे आणि पेटून उठलेला आहे. त्यामुळं येणाऱ्या महापालिकेमध्ये शिवसेनेच्या भगवा फडकेल असा विश्वास जो आहे तो खासदार Arvind Sawant यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन अजय मोहितेसह जितेंद्र वैसाने, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.